bhag 30, रात्र 29वी. मोठा होण्यासाठी चोरी. आपल्या गावापासून काही थोड्या अंतरावर लाटवण म्हणून एक गाव आहे. तो फडक्यांचा गाव. तेथे फडके इनामदार अजून राहतात. हरिपंत फडके प्रसिद्ध सरदार, त्यांच्यातील ते आहेत. आमच्या वडिलांचा आणि त्यांचा घरोबा आहे. लाटवणचे बळवंतराव फडके वडिलांकडे नेहमी येत असत. आम्हा मुलांजवळ ते प्रेमानं गप्पा मारीत. त्यांना अहंकार नव्हता, फार साधे आणि भोळे होते. त्यांच्या बोटातील अंगठी काढून घेऊन मी लपवून ठेवीत असे. तेव्हा मला म्हणायचे, shyam, तुला पाहिजे काय ती अंगठी? त्यांनी असे विचारले म्हणजे ती माझ्या बोटात मी घालीत असे, परंतु एकाही बोटात ती बसत नसे, ती खाली पडे. अरे जरा जाड हो, मग बसेल ती, असं म्हणून ते हसायचे. मी दापोलीहून घरी आलो होतो. बळवंतराव आणि दुसरे कोणीतरी असे आमच्याकडे पाहुणे आलेले होते. दापोलीला आम्हाला वाचनाचा नाद लागला, परंतु चांगली पुस्तकं मिळत. दाभोळकर मंडळींची पुस्तकं मी वाचत असे, परंतु काही समजत नसे. स्पेन्सरचे चरित्र मी वाचले, थोडे मला आठवते. त्याच सुमारास रामतीर्थांचे खंड भास्करपंत फडके काढू लागले होते. माझ्यावर या फडक्यांच्या लेखांचा फार परिणाम झालेला आहे. यातील तेजस्वी, सोज्वळ, सावेश मराठी भाषा मला गुदगुल्या करी. ते भाग मी जणू पाठ केले होते, परंतु त्यावेळेस मला हे भाग मिळाले नाहीत. माझ्या कोणीतरी आप्तांच्या घरी एक दिवस मी एक भाग पाहिला आणि तो मला फार आवडला. परंतु त्या गृहस्थांनी एकदम माझ्या हातातून तो घेतला आणि म्हणाले, तुला काय रे समजणार त्यात? मला वाईट वाटले. त्यांच्यापेक्षा मलाच तो भाग जास्त समजला असता, कारण मी सहृदय होतो, मी कविहृदयाचा होतो. मायबापांनी माझी मनोभूमिका तयार केली होती. मराठीतील पोथ्या पुराणं वाचून माझं मन प्रेमळ आणि भक्तिमय, श्रद्धामय आणि भावनामय झालेलं होतं. मला वाटलं आपण भाग विकत घ्यावे, परंतु पैसे कुठून आणायचे? वर्गातील पुस्तकंही सारी मजजवळ नसत. इंग्रजी शिकवत होतो, परंतु एकही कोश माझ्याजवळ नव्हता. अंदाजानं मी शब्दांचे अर्थ काढून नेत असे. रामतीर्थांचे भाग आपणास पाहिजेतच असं मला वाटले. आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या खिशात पैसे होते, बऱ्याच नोटा होत्या. त्यातील एक लांबवावी असं मी ठरवलं. दुसऱ्यांचे पैसे चोरणे हे पाप होते, परंतु हे पाप करूनही पुस्तक वाचण्याचं पुण्य मिळवावं असं मला वाटलं. माझ्या धाकट्या भावाला मी श्लोक शिकवित होतो. आस ही तुझी फार लागली, दे दयानिधी बुद्धी चांगली. बुद्धी चांगली देण्याबद्दल मी श्लोक शिकवत होतो, परंतु चोरी करून बसलो होतो. माझे वडील आणि ते पाहुणे एकत्र बसले होते. पुन्हा पुन्हा त्यांनी नोटा मोजल्या. एक 5 रुपयांची नोट कमी. भाऊराव, 5 रुपये कमी भरतात, एक नोट नाही, ते पाहुणे म्हणाले. नीट पाहिल्यात का साऱ्या खिशातून? कुणाला दिली तर नाही ना? माझे श्लोक शिकवणे सारे थांबले.
चोराला कुठली झोप? घरात आई जेवत होती. तिच्याजवळ जाऊन मी गप्पा मारत बसलो. आई, तुला इतकासा भात कसा पुरेल? आज उरला नाही वाटतं? मी विचारलं.
बाळ, इच्छा कोठे आहे? दोन घास कसे तरी बळेच पोटात दौडायचे. दोन धंदे झाले पाहिजेत ना, पाणी उदक करता आले पाहिजे ना. तुम्ही कधी मोठे व्हाल इकडे लक्ष आहे हो सारे.
आई म्हणाली. आई, मी खरेच मोठा होईन, पुष्कळ शिकेन, खूप वाचीन. मी म्हणालो.
शीक, पण चांगला हो. शिकलेले लोक बिघडतात म्हणून भीती वाटते. फार शिकलेत नाही तर फार मोठे नाही झाले तरी मनाने चांगले राहा. माझी मुले मोठी नसली तरी चालतील, परंतु गुणी असू देत, असे मी देवाला सांगत असते.
आई म्हणाली. ती प्रेमळ थोर माता किती गोड सांगत होती. माझ्या अशिक्षित आईला असे चांगले विचार कसे सांगता येत याचं मला आश्चर्य वाटायचं. महम्मदाला लोक म्हणतात, तू देवाचा पैगंबर असशील तर चमत्कार करून दाखव. तेव्हा महम्मद म्हणाला, साऱ्या सृष्टीत चमत्कार आहेत, मी आणखीन कशाला करू? समुद्रावरून तुमच्या लहान लहान नावा वाऱ्याने जातात, हा चमत्कार नाहीये का? त्या अफाट सागराच्या वक्षस्थलावर निर्भयपणे त्या नाचतात, डोलतात, हा चमत्कार नाहीये का? रानात चरायला गेलेली मुकी गुरं तुमच्या घरी प्रेमानं परत येतात, हा चमत्कार नाहीये का? वाळवंटात झुळझुळ झरे दिसावे, वाळवंटात मधुर अशी खजुराची झाडं असावीत, हे चमत्कार नाहीयेत का? असे सांगत शेवटी महम्मद म्हणाला, माझ्यासारख्या अडाण्याच्या तोंडातून तो कुराण वदवतो, हा चमत्कार नाहीये का? मित्रांनो, माझ्या आईच्या मुखातून तो कुराणच बोलवत होता. कुराण म्हणजे पिळवटून निघालेले उद्गार. आई सुद्धा कळकळीनच मला सांगत होती. हृदय पिळवटून निघालेलेच ते शब्द होते. हृदय गाभाऱ्यातील जी पवित्र शंकराची पिंडी, तिचाच तो ध्वनी होता. तिचं बोलणं माझी श्रुती स्मृती होती. मोठा नाही झालास तरी गुणी हो, थोर शब्द. ते ऐकत असतानाच माझ्या हृदयात मला विंचू डसत होते, साप दंश करत होते. मित्रांनो, इंग्लंडला ट्युडर राजे झाले. त्यांच्या कारकिर्दीत जिकडे तिकडे गुप्त पोलीस असत. एका इतिहासकारानं असं लिहिलंय की त्यावेळेस प्रत्येक उशीखाली विंचू होते. कोठेही विश्वासानं डोकं ठेवायला त्या राज्यात जागा नव्हती. हृदयाच्या राज्यात सुद्धा विंचू आहेत. ते तुम्हाला झोपू देत नाहीत, सारखे तुमच्या पाठीमागून येत असतात. कोठे पाताळात गेलात, मेलात तरी ते गुप्त दूतच आहेत. सतसत विवेक बुद्धीची टोचणी ती सदैव आहेच. घरात तर कोणी आलं नाही, चमत्कारच म्हणायचा. वडील म्हणाले, श्यामला वगैरे विचारा, कोणी मुलगा वगैरे आला होता का? वाईट असतात काही मुलं. अलीकडं मुलांना वाईट सवयी लागल्यात. लहानपणीच विडी आणि विडा यांच्याशिवाय त्यांचं चालत नाही. shyam, अरे shyam, बळवंतरावांनी हाक मारली. मी गेलो. काय? मी विचारलं. बळवंतराव म्हणाले, shyam, तुझा कोणी मित्र वगैरे आला होता का रे? एक नोट नाहीशी झालीये. मी म्हणालो, नाही बोवा, मीच आज बाहेर खेळावायला गेलो होतो, संध्याकाळी आलो, कुणी आले नव्हते. वडील म्हणाले, shyam, तू तर नाही घेतलीस ना? घेतली असलीस तर सांग.
छे हो, तो कसा घेईल, बळवंतराव म्हणाले. आई हात धुवून आली. तिलाही सारा प्रकार कळला. वडिलांना चुटपुट लागली. स्वतःच्या घरात पैसे नाहीसे होणं म्हणजे ती लाजच होती. वडिलांनी पुन्हा मला विचारले, shyam, अगदी खरंच नाही ना घेतलेस तू पैसे? कंपास पेटी किंवा कशाला घेतले असशील? कंपास पेटीसाठी पैसे मागत होतास ना? आई म्हणाली.
shyam नाही हो घ्यायचा. तो रागावला रुसला तरी कोणाच्या वस्तूस हात लावावयाचा नाही. तेवढा त्याचा गुण चांगला आहे आणि काही केले तरी तो कबूल करतो, तो लपवून ठेवणार नाही. मागे एकदा एक वडी घेतली होती त्याने, तेव्हा विचारल्याबरोबर त्याने कबूल केले आणि म्हणाला, मी घेतली हो आई. shyam घेणार नाही आणि घेतली तर कबूल करेल हो. shyam, तू नाही ना बाळ हात लावलास.
आईचा माझ्यावर केवढा विश्वास. आधी घेणार नाही, घेईल तर कबूल करेल. तिची माझ्यावर केवढी श्रद्धा. आईचा विश्वासघात मी करू का? तुकारामांच्या एका अभंगात आहे, विश्वासाचा धन्य जाती. ज्याच्यावर विश्वास टाकता येतो त्याची जात धन्य होय. ते लोक धन्य होत. माझ्या असत्याचा किल्ला ढासळला. आईच्या साध्या आणि श्रद्धामय शब्दांनी माझा किल्ला पडला, जमीनदोस्त झाला. माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. त्या दुबळ्या अश्रूंनी पाप पर्वत पडला,
shyam, तू रडू नकोस. तू घेतलेस म्हणून का मी म्हटले? तू नाहीच घ्यायचास, मला माहितीये. उगी हो उगी.
असं आई म्हणाली. आईच्या शब्दांनी मी अधिकच विरघळलो. मी एकदम आईच्या जवळ गेलो आणि केविलवाणे रडत आईला म्हणालो, आई, तुझ्या श्यामनच ती नोट घेतली, ही घे ती नोट. आई, आई, माझ्याने बोलवे ना. आईला वाईट वाटले, माझा मुलगा घेणार नाही. केवढा तिचा विश्वास. स्वतःच्या मुलाबद्दल तिला जो अहंकार होता, अभिमान होता, तो गेला, परंतु सर्व गेला नाही. देवानं तिची अब्रू राखली. घेणार नाही परंतु घेईल तर कबूल करेल. तिचा मुलगा सर्वस्वी कसोटीस उतरला नाही, परंतु अर्ध्या कसोटीस तरी उतरला.
shyam, पुन्हा नको हो हात लावूस. हाच पहिला आणि शेवटचा हात लावलास हो. तू कबूल केलेस, चांगले झाले. उगी हो उगी.
आईनं माझी समजूत घातली. बळवंतरावांनी माझे कौतुक केले. त्यांनी मला 1 रुपया दिला, परंतु तोही मी आईजवळ दिला.
shyam, तू का रे घेतले होतेस ते पैसे?
आईनं विचारले, आई, मोठा होण्यासाठी, पुस्तके वाचून मोठा होण्यासाठी, मी म्हणालो.
अरे पण पहिलीच्या पुस्तकात चोरी कधी करू नये असे वाचलेस ना? ते तर अजून शिकला नाहीस, मग आणखीन दुसरी पुस्तके कशाला?
माझी आई म्हणाली, परंतु तिचं बोलणं फार खोल होतो. गड्यांनो, पतंजलीच्या भाष्यात म्हणजे असे एक वाक्य आहे की एक शब्द सम्यक ज्ञातः सर्वलोके कामधू भगवती.
एकच शब्द, परंतु जर त्याचे नीट ज्ञान झाले असेल तर मनुष्याला मोक्ष मिळतो. सम्यक ज्ञातः, नीट समजलेला, वाचलेला नव्हे, घोकलेला नव्हे, तर समजलेला. जे खरोखर समजले ते आपण अनुभवात आणतो, आचरणात आणतो. लहान मुलं कंदिलाला धरू पाहते, कंदिलाची काच तापलेली असते. आई लेकराला दूर करते, पुन्हा ते कंदिलाजवळ जाते. शेवटी आई म्हणते,
लाव लाव हो हात.
ते लहान मूल हात लावते, हाताला चटका बसतो. पुन्हा ते मूल काच धरत नाही. ते ज्ञान पक्के झाले. सॅक्रेटिस म्हणूनच ज्ञानाला सद्गुण म्हणतो. संस्कृतमध्येही परमज्ञानाला अनुभूती हा शब्द लावतात. अनुभूती म्हणजे अनुभव. जे जीवनात अनुभवितो तेच ज्ञान. चोरी करू नये हे वाक्य मी पडलो होतो, परंतु शिकलो नव्हतो. सत्य, दया, प्रेम, अहिंसा, ब्रह्मचर्य, लहान शब्द. आपण पटकन ते उच्चारतो, परंतु त्याची अनुभूती व्हायला शेकडो जन्म सुद्धा पुरणार नाहीत.